श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आजच्या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काय छान असा उपाय करायचा, हा उपाय मी सांगणार आहे. उपाय अतिशय साधा सोपा आहे, परंतु हा सर्वांनी आजच्या दिवशी करायचा आहे, कारण आपण सर्वांना माहिती आहे अक्षय तृतीया हा जो दिवस आहे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक दिवस मानला जातो आणि या दिवशी आपण जे काही सेवा, जे काही उपाय, जे काही तोडगे करू ते आपल्या निश्चितच कामी येतात. पहा, आपल्या घरामध्ये एंटर करणारा व्यक्ती अगदी आपला सख्खा असो किंवा कोणी वैरी असो किंवा कोणीही असो, तो कोणत्या इंटेन्शनने येतो, त्याच्या मनामध्ये कोणती इच्छा आहे किंवा कोणते विचार आहे ते आपण काही सांगू शकत नाही. आपण म्हणतो हा आपला, तो आपला, तो आपला, असं आपण म्हणत असतो. आपली भलेही म्हणजे वृत्ती चांगली असेल किंवा विचार करण्याची पद्धत आपली चांगली असेल, आपले इंटेन्शन चांगलं असेल, पण आपल्या घरामध्ये एंटर करणारा व्यक्ती चांगल्या इंटेन्शनने किंवा चांगल्या विचारानेच येत असेल असं नसतं. तर आपल्या घराला आपण बऱ्याच वेळा म्हणतो पहा की माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही, माझ्या घरामध्ये काय होते काही समजत नाही, कितीतरी पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, लक्ष्मी येते पण लक्ष्मी राहत नाही, आजार पण लागलेला आहे, स सदा सदा कदा कटकटी चालू आहेत, अगदी वादविवाद कंटिन्यू चालू आहे, माणूस माणसामध्ये राहिला नाही, माझ्या घराला कुणाची तरी नजर लागली किंवा माझ्या घराला कोणतरी काहीतरी केले, माझ्या घरामध्ये खूप निगेटिव्हिटी आहे. किती पॉझिटिव्ह विचार करण्याचा जरी प्रयत्न केला तरीही निगेटिव्ह विचार होत येतात आणि निगेटिव्हच घटना घडतात, माझ्या घरामध्ये काहीच पॉझिटिव्ह होत नाही असं आपण बऱ्याच वेळा म्हणतो. तर हे सर्व कशामुळे घडतं आणि घडू नये यासाठी हा आजचा जालीम उपाय आहे. उपाय अतिशय साधा सोपा आहे, अगदी वेळ न घेता उपायाला सुरुवात करूया. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत सोळा लवंगा. ज्या लवंगा आहेत, लवंगा आपणा सर्वांना माहिती आहे, जी निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मकता आहे, जी नजरदोष आहे, जी काळीबाधा आहे, हे सर्व काही दूर लोटण्याचं काम लवंग करते. तर आपल्याला लवंगेचाच उपाय करायचा आहे. सोळा आपल्याला शाबित लवंगा लागणार आहे. शाबित लवंगा म्हणजे काय? शाबित लवंग याचा अर्थ असा की जी लवंग असते, लवंगला वरती जे पूर्ण एक बोंड असतं पहा, असं गोल आकाराचं बोंड असतं आणि साईडने असं फुल असतं, असं ते पूर्ण शाबित लवंग घ्यायची आणि तिचा दांडाही व्यवस्थित असावा, तुटलेले फुटलेले लवंग घ्यायची नाही. व्यवस्थित पाहून तुम्हाला सोळा लवंगा घ्यायच्या आहेत, त्यांना शाबित लवंगा म्हणतात. तर ह्या लवंगा घ्यायच्या. लवंगा शक्यतो जर घरात असतील तर त्या घेतल्या तरी चालेल, फक्त व्यवस्थित पाहून घ्या की त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. प्रत्येक लवंगला ते वरती बोंड असावं, वरती जो गोलाकार भाग असतो तो असावा. अशा सोळा लवंगा घ्या. या सोळा लवंगा घ्यायच्या. ह्या सोळा लवंगा घेऊन एका प्लेटमध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर लागणार आहे तुम्हाला लाल रंगाचा एक कपडा. पुन्हा सांगते, लाल रंगाचा एक कपडा, छोटासा कपडा लागणार आहे किंवा लाल रंगाची एखादी पोटली जरी असेल तरीही चालेल.
ती तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळेल किंवा तुमच्याकडं पूर्वीची एखादी असेल ती जरी धुवून वगैरे रियूज जरी केली तरीही चालेल, काही हरकत नाही. स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवायचे आहेत. देवघराच्या समोर तुम्हाला एक आसन टाकायचं आणि हा उपाय तुम्हाला घरातच करायचा आहे. काय करायचा आहे हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, वेळेचं बंधन नाही. तुम्हाला सूर्योदयाच्या नंतर सूर्यास्तापूर्वी किंवा अगदी झोपे झोपायच्या आधीपर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. आता आपणा सर्वांना माहिती आहे अक्षय तृतीया म्हणल्यावरती महिलांची खूप दगदग धावपळ चालू असते, त्यामुळे त्यांना कधी जेव्हा वेळ भेटेल तेव्हाही हा उपाय करू शकतात किंवा घरातील पुरुष मंडळींनी जरी हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. अगदी आजी आजोबांनी जरी केला तरीही काहीही हरकत नाही. स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवून एका स्वच्छ आसनावरती तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे. बसून तुम्हाला काय करायचं आहे, जो लाल कपडा मी तुम्हाला सांगितलेला आहे तो लाल कपडाही तुम्हाला तुमच्या सोबत घ्यायचा आहे. लाल कपडा घेतल्याच्या नंतर ना, लवंगा घेतल्याच्या नंतर ना आधी त्या एकदम सुचिरभूत करून घ्यायच्या. त्यावर गोमूत्र, गंगाजल किंवा गुलाब पाणी किंवा पाणी शिंपडून त्या व्यवस्थित अभिमंत्रित करून घ्या. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला त्या सोळाही लवंगा तुमच्या उजव्या हातावरती घ्यायच्या आहे. सोळा लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायच्या आहेत. सोळा लवंगा उजव्या हातावरती घेतल्याच्या नंतर ना जे श्री महालक्ष्मी अष्टकम आहे, पुन्हा सांगते, श्री महालक्ष्मी अष्टकम जे आहे हे तुम्हाला सोळा वेळा बोलायचं आहे किंवा सोळा वेळा तुम्हाला श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल, तुम्हाला लिहिता वाचा वाचता येत नसेल तर आम्ही काय करू, काही हरकत नाही, तुम्ही गुगलवरती किंवा यूट्यूबवरती लावून द्या आणि ते पठण करा. त्या लवंगा अशाच हातामध्ये धरायच्या, उजव्या हातामध्ये धरायच्या आणि ते श्रवण करायचं आहे. तुम्ही कंटिन्यू श्रवण करायचं आहे, सोळा वेळा श्रवण करा. आणि श्रवण केल्याच्या नंतर ना तुम्हाला त्याच्या लवंगा आहेत त्या लवंगा तुम्हाला ती जी पोटली तुम्ही घेतलेली आहे लाल रंगाची त्या पोटलीमध्ये टाकायच्या आहेत किंवा लाल रंगाचा जो कपडा घेतलेला आहे त्या कपड्यामध्ये ठेवायच्या आणि त्याची एक पोटली तयार करायची, त्याला एक गाठण द्यायची आणि ती पोटली तयार करायची. ही पोटली तयार केल्याच्या नंतर ना तुम्हाला जो तुमचा मुख्य दरवाजा आहे, तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा जेथून कोणीही आतमध्ये एंटर करतं किंवा आपण बाहेर जातो तर तो मुख्य दरवाजा आहे. तर मुख्य दरवाजाच्या आतील बाजूला म्हणजे तुमच्या हॉलच्या आतील बाजूला बाहेर पडताना दरवाजाची जी आतली बाजू आहे ह्या आतल्या बाजूला तुम्हाला बरोबर मधोमध तुम्हाला ती पोटली बांधायची आहे किंवा ठेवायची आहे. आता भरपूर अशा कमेंट्स येणार आहे की ताई आम्हाला दरवाजाच्या वरती मधोमध बांधणं शक्य नाही किंवा ठेवणं शक्य नाही. हे पहा, जर ठेवणं ठेवायला जर कुठे जागा नसेल, ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही जो तुमचा मेन सेफ्टी डोअर आहे, सेफ्टी डोअरला जरी वरती जर बांधून दिलं, जो लोखंडी दरवाजा असतो वरती त्याला भरपूर रॉड असतात, तिथं कुठेही मधोमध जर बांधून दिलं तरीही चालेल किंवा तुमच्या आतील भिंतीला, दरवाजाच्या जे आतील भिंत आहे त्या भिंतीला तुम्ही बरोबर दरवाजाच्या मधोमध एक खिळा ठोका आणि त्या खिळ्याला जरी ती पोटली बांधून ठेवली किंवा अडकून जरी ठेवली तरीही चालेल. आता सर्वात महत्त्वाचं सांगते, ही पोटली तुम्हाला उजव्या बाजूला डाव्या बाजूला नाही तर बरोबर मधोमध बांधायची आहे. मधोमध का बांधायची? कारण कोणताही व्यक्ती आपल्या घरामध्ये एंटर करताना किंवा कोणतीही शक्ती आपल्या घरामध्ये एंटर करताना बरोबर आपल्या मुख्य दरवाजातूनच एंटर करते. मुख्य दरवाजातून एंटर केल्याच्या नंतर ना बरोबर मधोमध ती येते आणि मधोमध आल्याच्या नंतर ना जी आपण पोटली मधोमध बांधलेली आहे त्या पोटलीच्या खालून, त्या लवंगांच्या खालून ती व्यक्ती प्रवेश करते. तर ती व्यक्तीने तो प्रवेश केल्याच्या नंतर ना त्याच्या मनामध्ये जे काही इंटेन्शन आहे किंवा त्याची जी काही मानसिकता किंवा जी काही इच्छा आहे, जी निगेटिव्ह निगेटिव्हिटी किंवा जी काही बाधा घेऊन तो आपल्या घरामध्ये एंटर करत आहे ते सर्व काही दरवाजाच्या बाहेरच राहतं, आतमध्ये एंटर होत नाही. यासाठी आपल्याला ह्या लवंगाबरोबर मधोमध बांधायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही सर्वांनी आज उंबरठा लेपन तर केलंच असेल, ज्यांनी कोणी केलं नसेल हे पहा, आपण दिवसभरामध्ये कधी जरी आपला उंबरठा स्वच्छ केला, त्यावरती हळदीचं उंबरठा लेपन जर केलं तर यालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण आपणा सर्वांना माहिती आहे हळद ही पॉझिटिव्हिटीचं काम करते, पैसा, धन, लक्ष्मी खेचण्याचं, अट्रॅक्ट करण्याचं काम करते. त्याचप्रमाणे निगेटिव्हिटी, काळी बाधा दूर लोटण्याचं काम करते. म्हणून आपल्याला आपला उंबरा किमान नाही शक्य तर गुरुवारी तुम तुम्हाला उंबरठा लेपन करायचं आहे. गु गुरुवारी ही पॉसिबल नाही तर पौर्णिमेला, अमावस्येला तुम्हाला तुमच्या घराला घराचा जो मुख्य उंबरा आहे त्याला उंबरठा लेपन करायचं आहे. उंबरठा लेपन कसं करतो तर थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये गुलाब पाणी टाकायचं, थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि किंवा तेही नसेल तर साधं पाणी मिक्स करायचं आणि उंबरठा पहिल्यांदा स्वच्छ पुसून घ्यायचा ओल्या फडक्याने वगैरे आणि नंतर तुम्हाला हे जे लेपन आहे ते उंबऱ्यावरती लावायचं. बरोबर उंबऱ्याच्या मधोमध तुम्हाला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. पहा, आपण जे स्वामी भक्त आहोत सर्वजण आपण केंद्रातच केंद्रातलं कुंकू वापरतो. हे जे कुंकू आहे हे हळदीपासूनच बनवलेलं आहे, म्हणून तुम्ही फक्त हा कुंकवाचं जरी स्वस्तिक जरी काढलं तरीही चालेल. चार टिंब द्यायचे मधोमध. स्वस्तिक हे प्रत्येक शुभ कार्य शुभ कामासाठी आपण स्वस्तिक काढत असतो. कोणत्याही मंगल कार्याची सुरुवात ही आपण स्वस्तिकापासून करत असतो, म्हणून आपल्याला मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. पहा, उंबरठा लेपन जरी केलं तरीही तुमचे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के निगेटिव्हिटी, त्याचप्रमाणे वाईट ज्या शक्ती वगैरे आहेत त्या सर्व बाहेर राहतात. तुमच्या घरातील जी लक्ष्मी आहे ती तुमच्या घराच्या बाहेर जात नाही किंवा जी अवलक्ष्मी आहे ती तुमच्या घरामध्ये एंटरही करत नाही. वाईट बाधा, काळी पीडा, काळी शक्ती किंवा जी काही निगेटिव्हिटी असेल ती तुमच्या घरामध्ये कधीच एंटर करणार नाही. हा तर खूप प्रभावी असा उपाय आहे. पण त्याचप्रमाणे जर तुम्ही हा लवंगांचा जरी उपाय आज जर केला तर यालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. पुन्हा सांगते, हा उपाय महिलांनी पुरुषांनी कोणी जरी केला तरी चालतो. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आता पोटली कधी बदलायची ही ही कमेंट्स येणार, काही हरकत नाही. तुम्हाला असं जाणवलं की बाबा आमच्या घरामध्ये शांतता वगैरे प्रस्थापित झालेली आहे, पण पुन्हा तुम्हाला असं जाणवते की माझ्या घरामध्ये परत कसली तरी म्हणजे वाईट पिढा आलेली आहे, निगेटिव्हिटी आलेली आहे, माझ्या घरात पैसा टिकत नाही आहे किंवा वादविवाद चालू झाले, आजारपणे चालू झाले, अचानक धंदा पाणी चालणं बंद झालं, कामात कामधंद्यामध्ये यश येत नाही असं तुम्हाला वाटलं तर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा ती पोटली खोलायची, त्यामधील ज्या लवंगा आहेत ह्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यात सोडून दिल्या तरी चालेल, किंवा त्याच लवंगा पुन्हा अभिमंत्रित करायच्या आहेत, त्याच लवंगा घ्यायच्या, त्यातील एखादी तुटली फुटलेली असेल तर ती काढून टाकायची आणि दुसरी त्याच्या जागी शाबित लवंग घ्यायची, हातामध्ये घ्यायची, पुन्हा सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम बोलायचं. बोलून झाल्याच्या नंतर पुन्हा तीच प्रोसेस करायची, पुन्हा ते पोटलीमध्ये हे करायचं. पोटली बदला, कारण कसं तुम्ही किती दिवसांनी पोटली बदलता त्याच्यावर डिपेंड असतं. धुळीने वगैरे ती खराब झाली असेल तर स्वच्छ धुवून वगैरे दुसरी पोटली घ्या किंवा तीच पोटली सुकून वगैरे जरी वापरली तरीही चालेल. आणि पुन्हा ती अभिमंत्रित करून त्या लवंगा पुन्हा मुख्य दरवाजावरती बांधा. पहा याचा इफेक्ट काय होणार आहे हे तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच जाणवेल. तुमच्या घरामध्ये किती पॉझिटिव्हिटी आलेली आहे आणि किती बदल झालेला आहे निश्चित तुम्हाला जाणवेल. तर पहा आजचा जो योग आहे हा योग पुन्हा नाही, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि या मुहूर्ताच्या दिवशी आपण मी तर तुम्हाला पितरांची सेवा वगैरेही सांगितली आहे, ती तर तुम्ही करणारच आहात. त्याचप्रमाणे तुम्हाला ही ही सेवा हाही उपाय करायचा आहे जेणेकरून तुमच्या घरात सुख शांती समाधान वावरेन आणि आजारपण दुःख संकट जी काही आहे, अवलक्ष्मी जी काही आहे, नजरबाधा वगैरे जी काही आहे ती दूर राहील. तुमच्या घरामध्ये कोणत्याही इंटेन्शनने लोकांनी प्रवेश जरी केला तरी त्यांचं ते इंटेन्शन, त्यांची जी काही इच्छा असेल ती उमराच्या बाहेरच राहील आणि पॉझिटिव्हिटी निश्चित लोक तुमच्या घरामध्ये प्रवेश करतील. तर पहा खूप उपयोगाची माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आले. तत्पूर्वी जे म्हणजे सांगितलेले आहे, पण अजून आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. माहिती फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, माहिती शेअर करत चला, जेणेकरून तुमच्याप्रमाणे तुमचे मित्रपरिवार, तुमच्या नातेसंबंधातील लोक सर्वांच्याही जीवनामध्ये बदल घडतील. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, तुम्ही ज्या देवांना मानता त्या देवांच्या कमेंट्स करत चला. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये निश्चित हे करत चला, कमेंट्स करत चला. मी मला होता होईल त्यापर्यंत तुम्हाला त्या तुमच्या प्रश्नांचं सोल्युशन नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.